तसं तर ना सगळ्याजणी मला नेहमी एकच गोष्ट विचारतात की तू तुझ्या एवढ्या छोट्याशा बाळाला सांभाळून घरातली कामं, व्हिडिओ एवढं सगळं कसं मॅनेज करते? तर चला, गुड मॉर्निंग. दिवसाची सुरुवात मस्त कडक चहापासून करूया. सकाळचे 6:30 वाजले. शौर्यचं सगळं रेडी झालं होतं. मग त्याला चहा दूध दिलं आणि त्याच्या टिफिनच्या तयारीला लागले. आज टिफिनमध्ये सगळ्यात आवडीचा पदार्थ होता ते म्हणजे शाबूची खिचडी. माझ्या शौर्यला शाबूची खिचडी खूप जास्त आवडते आणि खिचडी जर बनवली तर आमचा टिफिन एकदम फिनिश झालेला असतो आणि त्याच्यासोबत मग आमचा सुद्धा नाश्ता होऊन जातो. आज सकाळी खूप दिवसातून मस्त असं ऊन पडलेलं होतं. दुपारच्या टायमिंगला माझे पीठ संपलं होतं, मग मला दळण करायचं होतं. गहू इतके भारी आहेत, यामध्ये काहीच सुद्धा घाण नाही, पण एक सोनकिडा पाहून असं वाटलं आता याच्यामध्ये सोनकिडे झालेले असणार आणि मला आता हा कुटाणा करायचा आहे. मग लगेचच इथे दळण करायला घेतलं आणि कुठलीही गोष्ट मला करायची असली ना, इतकी हळू करावी लागते ना, म्हणजे थोडासा जरी आवाज आला ना तरी आमचे साहेब लगेच उठतात. इथे फक्त थोडा चाळणीचा आवाज आला, साहेबांची लगेचच झोप झाली. मग सगळं काही बाजूला ठेवून आधी त्याला पाहावं लागतं आणि हे माझं रोजचंच आहे. खूप काही गोष्टी करताना ना सगळ्या त्या तशाच ठेवून आधी त्याला पाहायचं आणि व्हिडिओचे एडिटिंग तो झोपल्यावरती असतं माझं. तसं सगळ्या गोष्टी मॅनेज काय होत नाहीत, पण तरी सुद्धा माझा प्रयत्न असतो की चला काहीतरी आपल्याच्यानी झालं पाहिजे. दळण वगैरे केलं, संध्याकाळच्या भाजीच्या तयारीला लागले आणि असा संपला आमचा आजचा दिवस. चला बाय बाय.